मला एक सांगा, तुम्ही स्वतःला विकास पुरुष म्हणवता, तुमचे सारे नेते तुम्ही स्वतःला विकास करणारे समजता. जर विकास करणारे तुम्ही असाल तर घुग्घुस नगरपालिका का झाली नाही हा माझा प्रश्न आहे. का झाली नाही? स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही घुग्घुसची नगर परिषद होऊ दिली नाही. जिल्हा परिषदेचं मध्ये जायचं आहे म्हणून तुम्ही घुग्घुसची नगरपालिका होऊ दिली नाही. तुम्ही घुग्घुसचे लोक शांत आहे. जर चंद्रपूरचे असते झोडपत झोडपत एवढ्या दूर नेले असते का घुग्घुसला ते आले नसते. कसलं काय? अरे साधं एक ग्रामीण रुग्णालय तुम्ही करू शकत नाहीये. ग्रामीण रुग्णालय आणि विकासाच्या गोष्टी सांगता कशासाठी? या ठिकाणी इतकं मोठं प्रदूषण आहे. कधीतरी लाईट मेटलच्या बद्दल हे बोलले का? कधी बोलले? कधी बोलले नाही. कधी ऍक्सिडेंट झाला तर यांनी म्हटलं का कामगाराची बाजू घेतली? कधी घेतली? हा किशोर जोरगेवार आहे ज्याने चंद्रपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणत्या कामगाराला पंचवीस लाख रुपये मिळवून दिले. मिळवून दिले की नाही? मिळवले की नाही? कोण होतो तुम्ही? आमदार होतो, खासदार होतो, साधा ग्रामपंचायतचा सदस्य बी नव्हतो. सांगितलं साहेबांना द्यावं लागेल, द्यावं लागेल. दिले पैसे त्यांनी, आमच्या अधिकाराचे पैसे. आता तर आमदार आहे, आमदार आहो मी आता. आता वाटत आहे की आमदार झाल्यासारखं वाटत.